आज सोशल मीडियाच्या माध्यमातून माझा एक थेट प्रश्न आहे आणि अतिशय चिंतनाची बाब आहे. खडकपूर्णा प्रकल्पातून सातत्यानं जो अवैध रेती उपसा गेल्या अनेक दिवसापासून, महिन्यापासून, वर्षापासून त्या ठिकाणी होतोय, त्याच्या बाबतीमध्ये अनेक आंदोलनं झाले. अनेक मीडियाच्या माध्यमातून, सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, सगळ्या सर्व स्तरातून त्या ठिकाणी प्रशासनावरती शिंतोडे उडवण्याचं काम झालं. खडकपूर्णा प्रकल्पातून करोडो रुपयाची गौण खनिज चोरी होते, रस्त्यांची दुर्दशा होते, सर्वसामान्य लोकांचे अपघात होत आहेत, अनेकांना जीव गमवावा लागल्यात, अनेकांना अपंगत्व आलेत. हा सगळा प्रकार त्या ठिकाणी सातत्यानं वारंवार चालू आहे, परंतु अजूनही सुद्धा खडकपूर्णा प्रकल्पातून चालू असलेला अवैध रेती उपसा थांबलेला नाही. आणि यावर कळस म्हणून अतिशय निंदनीय बाब आहे, अतिशय चिंतनाचा विषय आहे की काल 7 तारखेला संध्याकाळी देऊळगाव राजाचे आमचे तलाठी बुरकुल नावाचे तलाठी आहेत, त्या बुरकुल साहेबांचा बिचाराचा त्या ठिकाणी खडकपूर्णा प्रकल्पाच्या प्रवेशद्वारावरतीच अपघात झाला. काय तर डायरेक्ट टिप्परनं, रेतीनं भरलेल्या अवैध टिप्परनं त्या ठिकाणी उडवलं. कुठंतरी हे तलाठी महोदय त्या टिप्परना थांबवण्याचा प्रयत्न करत असताना त्यांना उडवलं गेलं. आणि हे प्रकार आत्ताच कालच घडला नाही, याच्या अगोदरही अनेकदा हे प्रकार नाईब तहसीलदारासोबत झाले, तलाट्यांसोबत झाले, मंडळाधिकाऱ्यांसोबत झाले. सर्वसामान्य नागरिक तर त्या ठिकाणी त्यांच्या जमाच नाही आहे, त्यांना तर कुठंच त्यांचा हे राखल्या जात नाही. आणि अशा पद्धतीचं हे रॅकेट लोकांच्या जीवावरती उठतंय. हे अवैध रीतीचा हा प्रश्न दिवसेंदिवस गंभीर होतोय. आपण आंदोलन केले, प्रशासनाची कानउघडणी करण्याचा प्रयत्न केला म्हणून प्रशासनाची प्रतिमा मलिन होते म्हणून आपल्यावरती गुन्हे दाखल करण्यात आले. हा सगळा प्रकार पाहता जिल्हाधिकारी महोदय, आपण मॅरेथॉन मिटिंगा घेता, बैठका घेता, रीती बंदची हाक देता, परंतु आपलं कोणीच त्या ठिकाणी ऐकायला तयार नाही. मुळामध्ये आपल्याच कारवाईवरती त्या ठिकाणी प्रश्नचिन्ह आहे. आपण मुळावरती का घाव घालत नाही? आपण मुळावरती घाव घालत नाही म्हणूनच ह्या 50-55 बोटी धरणामध्ये काम करतायत. त्या 50-55 बोटीवरती त्या ठिकाणी डोळा उघडून पाहायचं नाही, त्यांच्यावरती ठोस पाऊल त्या ठिकाणी उचलायचं नाही आणि रात्रंदिवस त्या ठिकाणी तलाठी मंडळाधिकाऱ्यांच्या ड्युट्या लावायच्या. त्यांना कुठं पोलीस प्रोटेक्शन नाही, त्यांना कुठं कधी गाड्या आहेत कधी नाही. आणि हा सगळा प्रकार त्यांनी दिवस रात्रभर जागायचं, दुसऱ्या दिवशी पुन्हा ड्युटीला हजर व्हायचं. हा सगळा प्रकार अतिशय चुकीचा आहे आणि आपल्या नियोजन शून्य कारभारामुळेच हा सगळा प्रकार चालू आहे. जिल्हाधिकारी महोदय, माझा तुम्हाला थेट प्रश्न आहे आणि एक विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी म्हणून तुम्ही सपशेल अपयशी झालेला आहेत. मी याच्या अगोदरही सांगितलेलं आहे आणि आता सुद्धा सांगतोय की अजून किती लोकांचे अपघात तुम्ही सहन करणार आहात, अजून किती लोकांच्या जीवावरती तुम्ही उठणार आहात, अजून किती करोड रुपयाची गौण खनिज चोरी तुम्ही या जिल्ह्यातून करून जाणार आहात. हा सगळा प्रकार पाहता आपण आत्मचिंतन करण्याची आता गरज आहे आणि आत्मचिंतन करून या जिल्ह्याचा जिल्हाधिकारी पदाचा आपण राजीनामा दिलाच पाहिजे आणि तो द्यावा, एक नैतिक जबाबदारी म्हणून आपण तो द्यावा आणि आमच्या जिल्ह्यातून आपण त्या ठिकाणी चालतं व्हावं ही माझी कळकळीची विनंती आहे. हा कालचा अपघात अतिशय चुकीचा आहे, आपण त्याची 100% निंदा करतो. जे दोषी आहेत त्यांचा शोध घेतला गेला पाहिजे, त्यांच्यावरती त्या ठिकाणी कठोर कारवाई झाली पाहिजे आणि हे रॅकेट थांबलं पाहिजे, हा आमचा उद्देश आहे.
आणि हे सगळं जर होत नसेल तर आपण त्या ठिकाणी या जिल्ह्यातून चालतं झालंच पाहिजे.